महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यातील मान्यवर मंत्री महोदयांनी आज कृष्णा विश्वविद्यापीठाच्या शिंदेवाडी शिरवळ येथे उभारल्या जात असलेल्या नूतन कॅम्पसला भेट दिली. या ठिकाणी मुख्यमंत्र्यासह विविध मंत्री महोदयांचे जोरदार स्वागत करण्यात आले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्र्यासह राज्यातील विविध खात्याचे मंत्री सातारा दौऱ्यावर आले होते. सकाळी 11:15च्या सुमारास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हेलिकॉप्टरमधून कृष्णा विश्वविद्यापीठाच्या शिंदेवाडी शिरवळ येथे नव्याने उभारण्यात येत असलेल्या कॅम्पसस्थळी आगमन झाले. यावेळी त्यांच्यासमेत राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ होते. तसेच विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, मदत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, आमदार मनोज घोरपडे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सर्वे सर्वा संभाजी भिडे गुरुजी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर सुरेश भोसले आणि आमदार अतुलबाबा भोसले यांनी मुख्यमंत्र्यासह मान्यवरांचे कृष्णा विश्व विद्यापीठाच्या कॅम्पस स्थळावर स्वागत केले. यावेळी उपस्थितासमोर कृष्णा विश्वविद्यापीठाच्या नूतन संकुलाच्या आराखड्याचे सादरीकरण करण्यात आले. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.